नमस्कार, Vaishalis recipeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण biryani किंवा pulaoसाठी मोकळा सुटसुटीत भात कसा शिजवायचा ते पाहणार आहोत. तर लगेच व्हिडिओला करूया सुरुवात. इथे मी आता एक वाटी बासमती तांदूळ घेतले आहेत. तर आज आपण pulao biryaniसाठी भात कसा शिजवायचा ते पाहतोय, त्यामुळे मी इथे लांब तांदूळ घेतले आहेत. तर तुम्ही कुठल्याही ब्रँडचे बासमती तांदूळ घेऊ शकता. तर हा तांदूळ विकत घेताना नेहमी जुना पाहून घ्यायचा, कारण जुन्या तांदूळाचा भात छान मोकळा तयार होतो, अजिबात चिकट होत नाही. आता हे तांदूळ आपल्याला 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. तांदूळ धुवून घेतले म्हणजे यातला स्टार्च निघून जातो आणि भात चिकट होत नाही, छान मोकळा होतो. पहिल्यांदा धुवून घेतल्यावर तुम्ही पाहू शकता एकदम वर असं पांढरं पाणी दिसतंय, पण 2 ते 3 वेळेस धुतल्यानंतर एकदम स्वच्छ पाणी दिसतं. तर आता इथे मी 3 वेळेस हे तांदूळ धुवून घेतलेत. यामध्ये वरून स्वच्छ पाणी घालूया. तर तांदूळ बुडेल इतपत पाणी यामध्ये घालायचंय आणि हे असेच आता आपण 20 मिनिट भिजवत ठेवूया. तांदूळ भिजवत ठेवल्यामुळे तांदूळाचा दाणा छान फुलून येतो, म्हणजे तांदळाचं शीत जे आहे शिजल्यानंतर छान असं लांब दिसतं. आता हे तांदूळ भिजतायत तोपर्यंत आपण इतर तयारी करूया. आज आपण 2 पद्धतीने biryani किंवा pulaoसाठी तांदूळ कसे शिजवायचे ते पाहणार आहोत. तर पहिल्या पद्धतीनुसार आपण भांड्यामध्ये तांदूळ शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी एक जाड बुडाचं पातेलं मी गॅसवर ठेवलंय. यामध्ये आता पाणी घालायचंय. तर आपण 1 वाटी तांदूळ घेतले होते, त्यासाठी आपल्याला 8 वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे आपण 8 पट पाणी वापरतोय. तर हॉटेलमध्ये किंवा आचारी लोक याच पद्धतीने तांदूळ शिजवून घेतात, कारण ते मोठ्या प्रमाणावर भात शिजवत असतात, त्यामुळे त्यांना हीच पद्धत सोपी जाते. तर आता मी यामध्ये 8 वाटी पाणी घातलंय. पाणी थोडंसं गरम झालं की यामध्ये 1 चमचा मीठ घालायचंय. मीठ घातल्यामुळे भात बेचव लागत नाही, शिजल्यानंतर छान लागतो. आता यामध्ये आपण एक छोटा चमचा तूप घालूया. तर मी इथे तूप वापरलंय, तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलसुद्धा इथे वापरू शकता. आणि आता या पाण्याला चांगली उकळी काढायची आहे. इकडे आपले तांदूळ भिजून पण 20 मिनिट झालेले आहेत. तर हे तांदूळ आपण एका चाळणीवर घालूया आणि यातलं पाणी सगळं काढून टाकायचंय. हाताने थोडेसे पसरून घ्यायचे, म्हणजे आहे ते पाणी निघून जातं.
तर आता पाणीसुद्धा छान उकळायला सुरुवात झाली आहे. त्यामध्ये हे चाळणीवर निथळून घेतलेले तांदूळ घालूया. तर सुरुवातीला तांदूळ घातल्याबरोबर याला उकळी येणार नाही. तर गॅसची फ्लेम आता थोडीशी मोठी करायची आहे. चमच्याने अलगद हाताने हलवून घ्यायचं आहे. तर थोड्या वेळातच तुम्ही पाहू शकता पाणी उकळायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण अर्ध्या लिंबाचा रस घालूया. लिंबाचा रस घातल्यामुळे भात छान पांढरा शुभ्र होतो आणि तूप किंवा तेल घातल्यामुळे भात मोकळा होतो, त्यासोबतच भाताला चमक पण छान येते. तर आता मीडियम टू हाय फ्लेमवर हे तांदूळ आपल्याला 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायचेत. तर एकदा चमच्याने हलकंसं हलवून घेऊया. आणि आता मीडियम टू हायच्यामध्ये मी फ्लेम ठेवली आहे. तर अगदी जवळून तुम्हाला दाखवते. एक 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता एकदम पाण्याला अशी खळखळ उकळी यायला सुरुवात झाली आहे. तांदूळ पण आपल्याला आता दिसतायत, पण आणखी आपला भात शिजायचा बाकी आहे. तर अधूनमधून याला चेक करायचं आहे. तर आता साधारण 8 ते 9 मिनिट झाली आहेत. तुम्ही पाहू शकता आपला भात शिजलेला आहे. हा आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही, फक्त 90% शिजवायचा आहे. खाली काढल्यानंतर उरलेला तो शिजेल. तर आता गॅस बंद करूया आणि लगेच आता एका चाळणीवर हा शिजलेला भात घालूया. तर यामुळे पाणी खाली राहील आणि भात वर राहील आणि भाताची कुकिंग प्रोसेस पण थांबते, त्यामुळे लगेच चाळणीवर घालायचा आहे. चमच्याने अलगद हाताने हा पसरून घेऊया. तर एकदम मोकळा असा भात झालाय, तुम्हाला दिसत असेल. आणि हे जे आता खाली पाणी आहे ज्याला आपण पेज म्हणतो, तर या पाण्यामध्ये आपण मीठ, तूप आणि लिंबूसुद्धा घातलेला आहे, त्यामुळे हे पिण्यासाठी एकदम मस्त लागतं. बऱ्याच वेळेस घरात कोणी आजारी असतं त्यावेळेस ही पेज करण्यासाठी मी असा मोकळा भात शिजवून घेते. तर आता हा भात आपण एका ताटामध्ये घालूया आणि याला असंच एक 15 ते 20 मिनिट ठेवायचं आहे, किंवा तुम्ही पंख्याखाली सुद्धा ठेवू शकता, म्हणजे अगदी हा पटकन थंड होतो आणि थंड झाल्यावरच हा biryani किंवा pulao साठी वापरायचा आहे. एकदम थंड झाला म्हणजे मग याचं शीत मोडत नाही. तर आता भात थंड झालेला आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम मोकळा सुटसुटीत झालाय आणि पांढरा शुभ्र पण दिसतोय. तर मस्त असा आपला भात शिजलेला आहे. आता आपण भात शिजवण्याची दुसरी पद्धत पाहूया.
तर पहिलेप्रमाणेच एक वाटी तांदूळ घेऊन मी त्याला 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घेतलं आणि नंतर वरून स्वच्छ पाणी घालून 20 मिनिट ते पाण्यात भिजवत ठेवले होते. तर आता 20 मिनिट झालेले आहेत, तांदूळ आपले छान भिजलेत. हे चाळणीवर घालून याचं पाणी निथळून घेऊया, हाताने पसरून घ्यायचं आहे. तर आता आपण कुकरमध्ये भात शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवलं आहे. यामध्ये आपल्याला 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते त्याच वाटीने आपल्याला 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. आपण तांदूळ 20 मिनिट भिजवत ठेवले होते, त्यामुळे एवढं पाणी पुरेसं आहे. अगदी पाव चमचा यामध्ये मीठ घालूया आणि पाण्याला थोडीशी उकळी आली की अर्धा चमचा तूप घालायचं आहे. आता पाणी खळखळ उकळायला सुरुवात झाली आहे, तर यावर चाळणीवर निथळून ठेवलेले तांदूळ घालूया. चमच्याने थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी आता अगदी थोडासाच लिंबाचा रस घालतीये. यामधलं आपण पाणी काढून टाकणार नाही, त्यामुळे लिंबाचा रस बेतानेच घाला आणि लिंबाचा रस घालणं ऑप्शनल आहे. आता उकळी येईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. तांदूळ घातल्यामुळे आता परत पाणी थोडंसं थंड झालंय. पाण्याला छान उकळी यायला सुरुवात झाल्यानंतरच आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून आता मीडियम फ्लेमवर याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. तर आता एक शिट्टी झालेली आहे. गॅस 2 मिनिटासाठी अगदी लो फ्लेमवर ठेवूया. आता 2 मिनिट झाली आहेत, तर गॅस बंद करायचा आहे आणि हे कुकर काढून आता एका स्टँडवर ठेवूया. आणि आता झाकण काढायची अजिबात घाई करायची नाही. कुकरची वाफ जाईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. शिट्टी अशी वर करून बघायची तर पूर्ण वाफ गेलेली आहे. आता झाकण काढून पाहूया. तर मस्त असा आपला भात शिजलेला आहे, एकदम लांब असं शीत याचं दिसतंय. तर चमच्याने अलगद काढून घ्यायचा आहे आणि एका ताटामध्ये घालूया. कुकरमध्ये अगदी पटकन हा भात शिजतो, पण जेव्हा तुम्हाला जास्त लोकांसाठी करायचा असतो तेव्हा पहिली पद्धत जास्त चांगली आहे, कारण कुकरमध्ये कधीकधी पाणी जास्त किंवा कमी होतो आणि मग भात जास्त मोकळा किंवा असट होण्याची शक्यता असते. तर आता इथे मी एका ताटात हा भात काढून घेतलाय. याला पण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावरच एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही हा सुद्धा पाहू शकता, एकदम मोकळा असा शिजलेला आहे. याचं शीत पण एकदम लांब असं दिसतंय.
तर आज आपण दोन्ही पद्धतीने भात कसा शिजवायचा ते पाहिलं आहे. हे आपण पातेल्यात शिजवलेले तांदूळ आहेत आणि हे कुकरमध्ये. तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्याने तुम्ही भात शिजवून घेऊ शकता. आणि यापासून तुम्ही biryani, pulao किंवा मसाला राईस, लेमन राईस काहीही बनवू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला तर इतरांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.